शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. पीक विम्याचा 1079 शेतकऱ्यांना लाभ. गेल्या खरीपात 82,38,000 रुपयांची भरपाई, मात्र अजूनही अनेक शेतकरी लाभापासून वंचित. पात्रतेचे निकष ठरतायत लाभ मिळण्यासाठी अडसर. शेतकऱ्यांना 56 कोटीहून अधिक वीज बिल सवलतीचा लाभ प्रदान. सर्व शेतकऱ्यांनाही लाभ मिळणार, पालकमंत्री धनंजय मुंडे यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. राज्यामध्ये 1245 मंडळांमध्ये चारा डेपोंना परवानगी. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना लुबाडाल तर धिंड काढू, मनसे जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांचा कृषी सेवा केंद्र चालकांना इशारा. शेतकऱ्यांनो दक्ष रहा. कापसाचे क्षेत्र घटण्याची शक्यता. चांगल्या भावामुळे यंदा तूर मक्याचे क्षेत्र वाढणार. सोयाबीनकडेही शेतकऱ्यांचा कल वाढतोय. दुधाला दरवाढीची उकळी कधी येणार? पशुखाद्याचे भाव वाढले, दूध दरात मात्र घट सुरूच. कांदा दर ठरवण्याबाबत उत्पादकांमध्ये संभ्रम. निर्यात बंदी उठवण्यासाठी मंत्र्यांना भेटणार खासदार भगरे. जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांची अडवणूक. भाजप किसान मोर्चाची जिल्हाधिकारी स्वामी यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार. बँकेने होल्ड केले शेतकऱ्यांचे बचत खाते. पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच मिळणार. 20,000 कोटी रुपयांचे होणार शेतकऱ्यांमध्ये वितरण. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना धरले धारेवर. पीक कर्ज वाटप करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, आमदार लोणीकर यांची प्रशासनाकडे मागणी. जिल्ह्यात उद्दिष्टाच्या 19%च पीक कर्ज वाटप. शेतकऱ्यांना कर्ज देणार कोण? ॲडव्होकेट अजित देशमुख यांचा कृषी विभागाला सवाल. शेतकऱ्यांच्या समस्याबाबत निवेदन. नुकसान भरपाई देण्याची काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाकडून मागणी. तालुक्यात यंदा मक्याचे क्षेत्र वाढणार. वैजापूर तालुक्यात 1.5 लाख हेक्टर पेरणीचे उद्दिष्ट. कापूस पिकाला शेतकऱ्यांकडून नापसंती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.